दोन्ही ठाकरेंचे मोर्चे आहेत. या मोर्चामध्ये पक्षाचा झेंडा बाहेर ठेवून सहभागी व्हावा असं आव्हान खरं तर राज ठाकरेंनी केलेलं आहे.
खरं तर काल त्यांनी वेगवेगळे मोर्चे जाहीर केले होते, मात्र आज भूमिका बदलली आहे. आज दोन्ही एकच मोर्चा या सगळ्या संदर्भात निघणार आहे.
दोघंही एकत्र येतात
नाही, चांगलं आहे. मराठी भाषेसाठी, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी एकत्रितपणे लढा देणं आणि महायुतीचं जे षडयंत्र आहे ते हाणून पाडण्यासाठी मराठी माणूस एकत्र येत असेल तर ते संयुक्तिक आहे, योग्य आहे, त्यात काही गैर आहे असं मला वाटत नाही.
मनसेकडून सांगण्यात आलेलं आहे की या सगळ्या मोर्चासाठी आम्ही हा कुठल्याही झेंड्याखाली नाही तर अजेंडा असणारा मोर्चा असेल आणि आम्ही सर्व पक्षीयांना या संदर्भात निमंत्रित करणार आहोत, स्वतः फोन करून त्या संदर्भात निमंत्रण देणार आहोत.
मला वाटते संजय राऊत साहेबांची PC सकाळी बघितलं तर त्यांना राज ठाकरे साहेबांनी फोन केला आणि त्यानंतर घडामोडी घडल्या आणि एकत्रितपणे मोर्चाचं नियोजन त्या ठिकाणी करण्यात आलं. तसाच फोन जर काँग्रेस पक्षाला किंवा राष्ट्रवादीला आलाय का मला कल्पना नाही आहे. प्रदेशाध्यक्षांना तसा फोन आलाय का, आदरणीय पवारसाहेबांना तसा फोन गेलाय का? आणि मला वाटतं वरच्या पातळीवर जर कदाचित या सगळ्या गोष्टी जर झाल्या तर कदाचित या सगळ्याला एक वेगळं स्वरूप महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी येऊ शकतं.
आताच्या घडीला एक हे दोन्ही मोर्चे एकत्र आलेले आहेत. भविष्यात मनसे आणि शिवसेना एकत्र येईल असं वाटेल का?
नाही.
बाळासाहेबांच्या स्वप्नाचा हा पहिला अध्याय म्हणायचा.
नाही, गेले अनेक महिने ही चर्चा त्या ठिकाणी चालू आहे. शेवटी महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राचं हित कशामध्ये आहे तर महाराष्ट्राच्या माणसांच्यामध्ये आहे. मराठी माणसाचं हित जपणारे सगळेच लोक एकत्र आले तर काय गैर आहे असं मला वाटत नाही. ते महाराष्ट्राच्या दृष्टीनं चांगलंच असेल.
सकाळी शरद पवार यांची प्रेस झाली, त्याच्यावेळी पण त्यांनी म्हटलं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का यावर प्रश्न विचारला असता त्यांनी म्हटलं की एकत्र आले तर चांगलंच आहे.
सगळ्यांनी एकत्र आले
एकत्र येणार असतील तर चांगलं.
नाही, त्याच्यावर मी कॉमेंट करणं बरोबर नाही, कारण की तो त्यांच्या दोन्ही पक्षाचा अंतर्गत विषय, तशी चर्चा कुठं आमच्या कानापर्यंत त्या ठिकाणी ऐकायला आलेली नाही. परंतु ठाकरे बंधूंच्या बाबतीत मात्र संजय राऊत साहेबांनी स्पष्टपणे भूमिका जाहीर केलेली आहे की चर्चा चालू आहे, एकत्र येण्याची शक्यता नाकारता येत नाही. असं दोन्ही बाजूनं झाल्यामुळं हे कुठंतरी सुरुवात या मोर्चाच्या निमित्तानं होते असं महाराष्ट्राला वाटतंय.